लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटमध्ये बदल. महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सोळावा हप्ता महिलांच्या खात्यावर वळता केला जाणार आहे. मात्र त्याआधी लाडक्या बहिणींना ई केवायसी करावी लागणार असल्याचं राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेले होतं. गेल्या महिनाभरापासून ई केवायसी करताना मोठी अडचण येत होती. कधी सर्व्हर डाऊन, कधी ओ टी पी न येणं अशा समस्यांमुळे महिला मेटाकुटीला आल्या होत्या. यावरून मंत्री आदिती तटकरेंनी वेबसाईटमध्ये बदल होत असल्यामुळे आणि ई केवायसीसाठी वेळ लागत असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपयांच्या आर्थिक मदत केली जाते. या योजनेच्या सप्टेंबर महिन्याचा हप्ता दहा ऑक्टोबरपर्यंत जमा झाला होता. दिवाळीपूर्वी हा हप्ता जमा होण्याची अपेक्षा होती. मात्र गेल्या महिनाभरापासून अनेकांना अडचणी येत होत्या. यावरून मंत्री आदिती तटकरे यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या, लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटमध्ये काही बदल होत आहे, त्यामुळे वेळ लागत असल्याचं मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या. ज्या महिलेचा पती आणि वडील नाहीत अशा महिलांसाठी वेबसाईटवर बदल केले जाणार आहेत. ही प्रक्रिया लवकरच पूर्ण होईल असंही त्यांनी सांगितलं. कोणतीही महिला लाभार्थी या योजनेपासून वंचित राहणार नाही. अजितदादांनी चोवीस तासांमध्ये स्पष्टीकरण दिलेले आहे. जो तो विरोधक आपली मतं व्यक्त करत असतो, राजीनामा आणि इतर गोष्टींच्या विषयी येत नाही असे आदिती तटकरे म्हणाल्या. त्यांनी शरद पवार यांची भेट घेत त्यांचा आशीर्वादही घेतला. गेल्या काही महिन्यांपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर विरोधक कडवी टीका करताना दिसत आहेत. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर काढलेल्या या योजनेमुळे राज्यातील अनेक विकास कामे करण्यासाठी राज्याकडे पैसे नाहीत, अनेक योजना रद्द करण्याची वेळ सरकारवर आलेली आहे असे टीका वारंवार होताना दिसत आहे. दुसऱ्या बाजूला लाडक्या बहिणींचा सोळावा हप्ता जमा होण्यासाठी त्यांना ई केवायसी करणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. ई केवायसी शिवाय पुढील हप्ता त्यांच्या खात्यावर जमा होणार नाही अशा सूचना आहेत. ई केवायसी करण्याची अंतिम तारीख अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.